प्रणाम. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची काहीतरी टशन चालली आहे, यांच्यामध्ये काहीतरी मतभेद आहेत, यांच्यामध्ये संघर्ष आहे, यांच्यामध्ये शीतयुद्ध चालू आहे जागा वाटपावरून, अशा बातम्या गेले अनेक दिवस येत होत्या. अर्थातच मराठी मीडिया म्हणजे चॅनल सुद्धा आणि वर्तमानपत्र सुद्धा, मला माहिती नाही काय नेमकं कारण आहे, पण एनडीएच्या विरोधात आहेत बहुसंख्य बहुसंख्य बहुसंख्य. त्यामुळे हे शीतयुद्ध आहे की नाही याच्या व्हेरिफिकेशन मध्ये प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियाला इंटरेस्टच नव्हता. त्यांना या दोघांची लावून देण्यामध्ये इंटरेस्ट होता. दोघांनी एकमेकाविरुद्ध कुठेतरी काहीतरी बोलावं आणि महाराष्ट्रातलं एनडीए मधलं ऐक्य दुभंग व्हावं अशी इच्छा असणारे हे लोक होते. उद्धव, राज, शरद पवार, रोहित पवार, अमोल कोल्हे, नाना पटोले, विजय वडेट्टीवार, बच्चू कडू इव्हन हे काय बोलतात, सुप्रिया सुळे हे काय बोलतात, याला मी फारसं महत्व देत नव्हतो. पण मीडिया असं वातावरण निर्माण करत होता की शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये जुंपली जागा वाटपावरून, म्हणून तर हे एवढ्या जागा अजून जाहीर होत नाहीयेत. आणि जागा जाहीर व्हायला विलंब लागत असल्यामुळे लोकांनाही असं वाटत होतं की हे जे प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडिया म्हणतायत की या दोघांमध्ये चांगलीच जुंपली आहे, ते खरं असावं, नाहीतर या जागा का नसत्या जाहीर झाल्या. एकनाथ शिंदे यांनी 16 जागा मिळवल्या आणि मात केली, अशा तऱ्हेच्याही बातम्या आता येत आहेत की अखेर एकनाथ शिंदे यांनी फडणवीस यांना झुकवलं, वाकवलं, त्यांच्याकडून हिसकावून घेतल्या. म्हणजे काल हेडिंग होत्या काही वर्तमानपत्रांच्या की ठाण्याच्या बदल्यात 3 मुंबईच्या जागा भाजपने हिसकावल्या. पण प्रत्यक्षामध्ये या दोघांशीही कुठेतरी संवाद साधल्यानंतर मला असं वाटतं की या 5 जागा मागे काही वेगळ्या कारणांनी दोघांनी संगनमताने ठेवलेल्या होत्या. त्या का ठेवल्या होत्या हे सगळे अर्ज आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. हे जाणीवपूर्वक केलं गेलं. हे उमेदवार ठरलेलेच होते. नरेश म्हस्केला उमेदवारी मिळणार हे मला माहिती होतं आणि तसं सुतोवाचही झालेलं होतं. त्यामुळे त्याच्यात आश्चर्य नाही. पण एकच सांगतो की अशा तऱ्हेने कोणीतरी शिंदे यांनी यांना शह प्रतिशह दिला, त्याच्यात मात केली वगैरे असं काही नाही. फडणवीस आणि शिंदे यांचं अद्वैत तेव्हाही होतं आणि आजही आहे, हे मी सांगतो, याला महत्व आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.